हिन दसऱ्याच्या तोंडावर सोन्याच्या दराने 1,20,000 रुपयांचा टप्पा ओलांडला असल्याने सोने ग्राहकांची अडचण झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी लावलेल्या टेरिफ रेट धोरणामुळे आणि सुरक्षित गुंतवणूक म्हणून अनेक देशांच्या मोठ्या बँकांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी सुरू केल्यानं त्याचा परिणाम सोन्याच्या मागणीत मोठी वाढ होऊन सोन्याच्या किमतीमध्ये वाढ होत असल्याच पाहायला मिळत आहे. गेल्या 24 तासात जळगावच्या सुवर्णनगरीत 2000 रुपयांची वाढ होऊन सोन्याचे दर 1,17,200 तर GSTसह हेच दर 1,20,700 इतक्या उंचीवर जाऊन पोहोचले आहेत. वाढलेले सोन्याचे हे दर सर्वसामान्य ग्राहकांच्या आवाक्याबाहेरचे असल्याने सोने खरेदीबाबत ग्राहक वेट अँड वॉचचे भूमिकेत आहे. धर्मेंद्र राजपूत, JalgaonTimesnews.
हो, आज आम्ही म्हणजे इथे जेव्हा भाव बघितले तेव्हा आम्ही शॉकच झालो की आज 1,21,000वरती भाव गेलेले. आम्ही घरून विचार करून आलेलो की आपल्याला इतकं म्हणजे आमचं बजेट जितकं होतं तितकं घ्यायचं आहे. पण मग इथे येऊन जेव्हा भाव बघितले तेव्हा तर म्हणजे प्रश्नच पडला की आम्हाला परिवारासोबत बसून चर्चा करावी लागली की आता इतक्या भावामध्ये आम्हाला कसं सोनं घेता येईल. आता अतिवृष्टी बघता मी एक म्हणजे हातकामगारावर करणाऱ्याची मुलगी आहे. तर मग आम्हा सर्वसामान्यांसाठी सरकारला हीच विनंती आहे की त्यांनी थोडं भावाकडे लक्ष द्यावं, कमी करावं, की म्हणजे सर्वसामान्यांना सुद्धा त्यांच्या इच्छा पूर्ण करता येतील. काही आवश्यक गरजा असतात की ते आम्हाला म्हणजे घ्यावं तर लागतंच सोनं. काही गोष्टी अशा असतात की तिथे थोडा आपला खर्च का होईना पण घ्यावंच लागतं. पण मग आम्ही घरून जो जो विचार करून आलो की इतकं घ्यायचं आहे आपल्याला, ते आपण इथे येऊन घेऊ नाही शकत. आम्हाला परिवारासोबत बसून चर्चा करावी लागली की आता आपल्याला थोडं बजेटनुसार काहीतरी कमी करावं लागेल. म्हणजे मन मारावं लागतंय सर्वसामान्यांना. सरकारला हीच विनंती आहे की त्यांनी थोडं सर्वसामान्यांकडे सुद्धा लक्ष द्यावं.
आम्ही सोनं खरेदी करायला आलेलो आहे, पण असं वाटतं की 1,20,000 म्हणजे आपल्या गरिबाच्या याने आणि साधारण याच्याने त्याचे रेट जरा जास्तच आहे. तर सरकारने काहीतरी त्याचा विचार करायला पाहिजे, कारण आपण आपल्यासारखे लोक घेऊ शकतात, पण जे जो गोरगरीब आहेत, समजा मजुरी करणारे आहेत, तर ते ते या त्यांना जरी त्याची इच्छा असली घ्यायची, पण ते त्या परिस्थितीमुळे किंवा घेऊ शकत नाही. हा, तर त्याचे का भाव घसरले पाहिजे थोडेफार, असं वाटतं माझ्या. हो, आम्ही तर खरेदी करायला, पण आम्ही खरेदी करायला आम्ही ते रेट बघूनच जरासं हे झालं, पण काही गोष्टी अर्जंट असतात तर त्या घ्यावं तर लागणारच आहे काही याच्यासाठी. पण आम्हाला तर सोयीस्कर म्हणजे वाटतंय म्हणून आम्ही बघायला आलेलो आहे.